आपण आहे HANUMANGARH डिस्ट्रिक्टमध्ये. आता आपण चाललोय रावण दहनाचा कार्यक्रम बघण्यासाठी.
विजयादशमी दसरा हा भारत आणि नेपाळ या दोन देशांमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा सण आहे. प्रभू श्री रामाने रावणाचा वध केल्यानंतर त्याच्या स्मरणात हा सण साजरा केला जातो.
हे पाठीमागे आहे रावण आणि लंकेचा.
दसऱ्याच्या दिवशी वाईटाचे प्रतीक असलेल्या रावणाच्या भव्य पुतळ्यांना फटाक्यासह जाळले जाते. हा रावण दहनाचा कार्यक्रम भारतामध्ये आणि नेपाळमध्ये प्रत्येक ठिकाणी वाईटाचा नाश असल्याचे प्रतीक मानले जाते. या रावण दहनाच्या कार्यक्रमानंतर काही ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये लोक परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने देण्याची परंपरा आहे. प्रभू श्रीरामाने याच विजयदशमीच्या दिवशी रावणाचा वध केलेला होता. रामायणामध्ये रावणाने सीतामातेचे अपहरण करून तिला लंकेमध्ये ठेवले होते.
भगवान रामाने रावणाकडे सीतेला परत करण्याचे आवाहन केले. परंतु रावणाने सीतामातेला परत पाठवण्यास नकार दिला. आणि शेवटी प्रभू श्रीरामांचे आणि रावणाचे युद्ध सुरू झाले. रावणाला ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळालेले होते. खूप प्रयत्नानंतर प्रभू श्रीरामांनी विभीषणाच्या सल्ल्यानुसार रावणाचा वध केला आणि म्हणून या विजयादशमीच्या दिवशी संपूर्ण भारत आणि नेपाळमध्ये हा रावण दहनाचा उत्सव साजरा केला जातो. चला, आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय हनुमान.